नमस्कार, माझं नाव शिवांशी निलेश ठाणेकर आहे. मी New English Primary School इथे शिकत आहे. मी तिसऱ्या वर्गाची विद्यार्थिनी आहे. आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे छोट्या चिमणीचे मोठे स्वप्न. एका हिरव्यागार गावात एक छोटीशी चिमणी राहत होती. तिचं नाव होतं चिमू. चिमू नेहमी उंच बुरुडाकडे बघायची आणि म्हणायची, मी पण एक दिवस इतकीच उंच उडेल. पण तिच्या मित्रांना वाटायचं, इतकुशी चिमणी काय उंच उडणार, हे तर अशक्यच. एक दिवस वाऱ्याचा जोर खूप होता. सगळ्या चिमण्या झाडावर लपल्या, पण चिमू मात्र घाबरली नाही. ती म्हणाली, मी घाबरेल तर माझं स्वप्न पूर्ण कधी होईल? ती उडतच राहिली, उडतच राहिली, उडतच राहिली आणि शेवटी ती एक उंच पर्वतावर जाऊन पोचली. तिथे ती आधी कधीच गेलेली नव्हती. तिथून तिने खाली बघितलं तर काय, तिचं गाव तिला अगदी बिंदूसारखं दिसलं. चिमूचं स्वप्न पूर्ण झालं होतं, कारण तिने स्वतःवरती विश्वास ठेवला. गोष्टीतून बोध हे मिळतं की आपण छोटे असलो तरी स्वप्न मोठे पाहू शकतो आणि प्रयत्न जर केले तर ते पूर्ण सुद्धा होऊ शकतं. धन्यवाद.